नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सगळं कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी घेतलेले जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आजचा आपला भाग असणार 368वा. या भागामध्ये आपण 7 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला, स्वच्छ सर्वेक्षण 2025 नुसार देशातील सर्वात घाणेरडे शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? IMP प्रश्न आहे, ज्याचं उत्तर असणारे पर्याय क मदुराई. मदुराई हे जे काही शहर आहे बघा, तर ते स्वच्छ सर्वेक्षण 2025 नुसार देशातील सर्वात घाणेरडे शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. स्कोर किती आहे त्या शहराचा? तर 4823 एवढा त्या शहराचा स्कोर आहे. लक्षात ठेवायचा आहे 4823. या मदुराईनंतर लुधियाना, चेन्नई, रांची असे जे काही महत्त्वाचे शहर आहेत बघा, तर त्यांचा देखील या खालोखाल क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर आहे मदुराई, जे 2025च्या सर्वेक्षणानुसार सर्वात घाणेरडे शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, IMP आहे. त्यानंतर स्वच्छ सर्वेक्षण 2025 नुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते? स्वच्छ शहर, तर सर्वात स्वच्छ शहर आहे इंदोर. लक्षात असू द्या, इंदोर हे सर्वात स्वच्छ शहर आहे, ज्या शहराने सलग आठव्यांदा हा क्रमांक पटकावलेला आहे प्रथमचा. लक्षात ठेवायचं आहे, सलग आठव्यांदा इंदोर हे देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे. त्यानंतर काही दिवसांपूर्वी स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 नुसार देशातील एक स्वच्छ शहर घोषित करण्यात आलं होतं, तर ते कोणते होते? तर लक्षात असू द्या, पुणे. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 नुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे पुणे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता हे जाहीर कोण करत असते? तर जाहीर करत असते बघा निवास आणि शहरी कार्य मंत्रालय. लक्षात ठेवायचं आहे, निवास आणि शहरी कार्य मंत्रालय. स्लोगन काय आहे याचा? स्वच्छ शहर स्वस्त नागरिक असा याचा स्लोगन आहे. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश हा जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे किंवा ठरला आहे? तर पर्याय ब स्वीडन. स्वीडन हा जो काही देश आहे बघा, तर तो जगातील पहिला कॅशलेस देश बनलेला आहे, ज्या देशामध्ये नाणी व नोटा या दोन्ही गोष्टी आता चालत नाहीत, फक्त त्या ठिकाणी डिजिटल व्यवहार केला जातो. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्याही प्रकारची नाणे व नोटा या ठिकाणी आता चालण्यास बंदी झालेली आहे, ज्या ठिकाणी फक्त डिजिटल व्यवहार हा सुरू आहे. असा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर स्वीडन हा देश ठरलेला आहे.
1661 साली किंवा 1661 साली नोटा स्वीकारणारे युरोपातील पहिले देश कोणते ठरले होते? तर ते देखील स्वीडनच होते बघा. युरोपातील पहिले देश ज्यावेळी 1661 साली यांनी बघा नोटा स्वीकारल्या होत्या आणि पहिला देश ठरला होता आणि तोच देश आता जगातील पहिला कॅशलेस देश ठरलेला, लक्षात ठेवायचा आहे. यामध्ये स्विश जो काही ॲप आहे बघा, स्विश ॲप, तर या स्विश ॲपचा या ठिकाणी वापर केला जातो या डिजिटल व्यवहारासाठी, लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं स्विश ॲप हा कोणत्या देशाचा ॲप आहे, तर तो स्वीडन या देशाचा ॲप आहे, ज्या ॲपनुसार बघा डिजिटल व्यवहार त्या ठिकाणी केला जातो. स्वीडनची राजधानी विचारली तर लक्षात असू द्या स्टॉकहोम आहे बघा, स्टॉकहोम. या ठिकाणी कोणता नोबेल पुरस्कार देण्यात येतो कमेंट करून सांगायचा आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणता दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आला? तर महाराष्ट्रामध्ये 7 नोव्हेंबर, कोणता दिवस? 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील पहिला दिवस होता 7 नोव्हेंबर, लक्षात असू द्या, 7 नोव्हेंबर 1900 साली, 7 नोव्हेंबर 1900 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रथमच बघा शाळेत दाखल झाले होते आणि त्यांचा हा शाळेतील पहिला दिवस आता महाराष्ट्र सरकारने विद्यार्थी दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. कोणत्या वर्षी घेतला होता? तर 2017 साली. 2017 साली महाराष्ट्र शासनाने 7 नोव्हेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेचा पहिला दिवस महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात येईल असा निर्णय हा घेण्यात आला होता, लक्षात असू द्या. आता कोणत्या शाळेत त्यांनी सुरुवात केली होती तर लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील सातारा या ठिकाणी राजवाडा सरकारी हायस्कूल आहे बघा, राजवाडा सरकारी हायस्कूल. तर या राजवाडा सरकारी हायस्कूलमध्ये त्यांनी इंग्रजीची पहिली इयत्ता त्या ठिकाणी घेतली होती, लक्षात असू द्या. सध्याचं ते हायस्कूलचं नाव काय आहे तर प्रतापसिंह हायस्कूल. त्यावेळी राजवाडा सरकारी हायस्कूल होतं, आता सध्या प्रतापसिंह हायस्कूल असं त्या शाळेचं नाव आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली ते चौथी शिक्षण घेतलं होतं, पहिली ते चौथी. त्या शाळेमध्ये नाव काय लिहिलं होतं तर लक्षात असू द्या, भिवा रामजी आंबेडकर, भिवा रामजी आंबेडकर असं त्यांचं त्या शाळेमध्ये नाव होतं. पुढचा प्रश्न आहे चौथा, हरियाणा महिला आयोग 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हरियाणा महिला आयोग 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून पर्याय ब शेफाली वर्मा. भारतीय क्रिकेटपटू शेफाली वर्मा ही हरियाणा महिला आयोग 2025साठीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर हरियाणा राज्याशी संबंधित आहे. रोहतक, हरियाणा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. भारताची जर आपण पाहिली तर भारताची ओपनर आणि भारताची महिला सेहवाग म्हणून तिची ओळख आहे. भारताची महिला सेहवाग लक्षात असू द्या. तिची ज्या काय फास्ट खेळण्याची जीवनशैली आहे बघा क्रिकेटमध्ये, तर त्यानुसार तिला भारताची महिला सेहवाग असं नाव पाडलेलं आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. महिला T20 आंतरराष्ट्रीय खेळणारी सर्वात तरुण जर खेळाडू पाहिली आपण तर ती शेफाली वर्मा आहे बघा. महिला T20 आंतरराष्ट्रीय खेळणारी सर्वात तरुण महिला. आता या हरियाणा महिला आयोग 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून शेफाली वर्मा यांची नियुक्ती करण्याचा उद्देश काय आहे? तर महिलांमध्ये क्रीडेला प्रोत्साहन देणे, नशामुक्त जीवनशैलीचा प्रचार, लैंगिक समानता, महिला सशक्तीकरण वाढवणे असा यामागचा उद्देश आहे. एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे शेफाली वर्मा यांच्याबाबतचा. तर नुकतंच जो काही ICC ODI महिलांचा पार पडला बघा, तर त्यामध्ये जो काही अंतिम सामना होता फायनल, जो DY Patil stadium या ठिकाणी खेळवण्यात आला होता, तर त्या सामन्यामध्ये बघा सामनावीर हा कोण ठरले होते? तर शेफाली वर्मा ठरले होते. एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. सध्या शेफाली वर्मा चर्चेचे आहेत, तर त्यावर एखादा प्रश्न हा पडू शकतो. एक तर मगाशी आपण पाहिलं T20 आंतरराष्ट्रीय खेळणारी सर्वात तरुण, त्यानंतर ब्रँड अँबॅसेडर आणि सामनावीर जो अंतिम सामना खेळवण्यात आला होता तर त्यामध्ये त्या सामनावीर होत्या. या 3-4 जे काही पॉईंट्स आहेत बघा तिच्याबद्दल, तर त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पाचवा प्रश्न आहे, पारादीप फॉस्फेट्सने खालीलपैकी कोणास ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर पारादीप फॉस्फेट्सने पर्याय क भारताचे माजी क्रिकेटपटू तसेच माजी प्रशिक्षक, दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. तर राहुल द्रविड यांची बघा पारादीप फॉस्फेटने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पारादीप फॉस्फेट्स नक्की काय आहे, तिची स्थापना काय, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पारादीप फॉस्फेट्स याची स्थापना झाली होती 1981 साली किंवा 1981 साली स्थापना झाली होती. मुंबई या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. भारतातील प्रमुख खत उत्पादक कंपनी आहे पारादीप फॉस्फेट्स, लक्षात ठेवायचं आहे. इथे प्रश्न विचारला जाईल, पारादीप फॉस्फेट्स खालीलपैकी काय आहे? तर ती भारतातील प्रमुख खत उत्पादक कंपनी आहे. खत उत्पादक.
कधी कधी प्रश्न विचारले जातात बघा, खालीलपैकी कोणते खत उत्पादक कंपनी नाही किंवा आहे, तर त्यामध्ये असा प्रश्न, यांचा प्रश्न विचारला जाईल. पारादीप फॉस्फेट्स जो नुकतंच चर्चेत आहे, त्याचे ब्रँड अँबॅसेडर ठरलेले आहेत राहुल द्रविड. यांच्या नेतृत्वामध्ये भारताने बघा T20 world cup जिंकला होता 2024. त्यावेळी भारताचे मुख्य प्रशिक्षक होते राहुल द्रविड. सहावा प्रश्न आहे, वैश्विक नेतृत्वासाठी कोणत्या राज्याने AI innovation hub launch केले आहे? तर वैश्विक नेतृत्वासाठी तेलंगणा राज्य सरकारने, कोणी? तेलंगणा राज्य सरकारने AI innovation hub हे लॉन्च केलेले आहे. तेलंगणाने केलेलं आहे. तर तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. सातवा प्रश्न आहे, UAE देशातील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर UAE देशातील भारताचे राजदूत म्हणून पर्याय ड दीपक मित्तल, दीपक मित्तल यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये कोणती संस्था ही प्रथम क्रमांकावर आहे? तर जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये पर्याय अ अमूल ही जी काही संस्था आहे बघा, तर ती प्रथम क्रमांकावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. नुकतंच एक आकडेवारी आली आणि त्या आकडेवारीनुसार जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये अमूल ही संस्था प्रथम क्रमांकावर ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता अमूल ठरलेलं आहे तर अमूलची स्थापना आपण पाहूया. 1946 साली अमूलची स्थापना झाली होती गुजरातमधील आनंद या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, गुजरातमधील आनंद जे काही शहर आहे बघा, तर या ठिकाणी त्याची स्थापना झाली होती. ते सध्या त्याचं मुख्यालय देखील आहे. 1946 साली किंवा 1946 साली. संस्थापक कोण होते? त्रिभुवनदास पटेल. त्रिभुवनदास पटेल हे अमूलचे संस्थापक आहेत. त्यानंतर देशभरात पोहोचवण्यासाठी वर्गीस कुरियन यांचा सिंहाचा वाटा देखील मानला जातो. देशभरामध्ये अमूल पोहोचवण्यासाठी वर्गीस कुरियन यांचा सिंहाचा वाटा देखील मानला जातो. एक प्रश्न तुमच्यासाठी, दुधाशी संबंधित क्रांती कोणती? दुधाशी संबंधित क्रांती कोणती? त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हे झाले 7 नोव्हेंबर 2025चे चालू घडामोडीचे प्रश्न. ते आपण या ठिकाणी आता फक्त रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया. हे माहिती सगळं होते, आता आपण फक्त रिव्हिजन घेऊया. प्रश्न पहिला होता, स्वच्छ सर्वेक्षण 2025नुसार देशातील सर्वात घाणेरडे शहर कोणते? तर मदुराई हे देशातील सर्वात घाणेरडे शहर ठरले आहे. दुसरा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता देश हा पहिला कॅशलेस देश बनला आहे? तर स्वीडन हा जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणता दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आला? तर 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे.
चौथा प्रश्न होता, हरियाणा महिला आयोग 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेफाली वर्मा यांची हरियाणा महिला आयोग 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पाचवा प्रश्न आहे, पारादीप फॉस्फेट्सने खालीलपैकी कोणास ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर भारताचे माजी क्रिकेटपटू तसेच माजी प्रशिक्षक राहुल द्रविड यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे पारादीप फॉस्फेट्सने. सहावा प्रश्न आहे, वैश्विक नेतृत्वासाठी कोणत्या राज्याने AI innovation hub हे लॉन्च केले आहे? तर पर्याय ड, तेलंगणा राज्य सरकारने वैश्विक नेतृत्वासाठी AI innovation hub हे लॉन्च केले आहे. सातवा प्रश्न आहे, UAE देशातील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ड, दीपक मित्तल यांची UAE देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती ही करण्यात आली आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये कोणती संस्था ही प्रथम क्रमांकावर आहे? तर तिचं नाव आहे अमूल. ही संस्था जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.